नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. भंडाऱ्याच्या खोकरला गावात रात्रीतून बसवला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आदिवासींमध्ये घुसखोरी होऊ देणार नाही, अशोक उईके यांचं विधान. कोथरूडमध्ये ज्या ठिकाणी गोळीबार केला तिथूनच घायवळ टोळीच्या गुंडांची धिंड. आणि एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत यवतमाळात हजारो झाडांची लागवड. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भंडारा शहरालगत असलेल्या खोकरला गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रात्रीतून बसवण्यात आला. खोकरला ग्रामपंचायत कार्यालयासमोरील शासकीय मोकळ्या जागेत छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवल्यामुळे रात्रीपासून गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. तणावाची परिस्थिती बघता या गावात पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील लावण्यात आलाय. आदिवासी समाजामध्ये कोणाचीही घुसखोरी होणार नाही, आदिवासींवर अन्याय होऊ देणार नाही असा विश्वास राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दिलाय. तर बंजारा समाज एस टी कडून आरक्षणाची मागणी लावून धरत राज्यभर मोर्चे काढतायत. असं असलं तरी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री आदिवासी समाजाच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. अनुसूचित जमातीला मिळालेलं आरक्षण संविधानाच्या आधारे आहे, त्यामुळे आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं मंत्री अशोक उईके यांनी सांगितलंय.
मंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदिवासी समाजाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या बाबत ते कधीही अन्याय करणार नाही, अन्याय होऊ देणार नाही अशा प्रकारचं त्यांचं धोरण असल्यामुळे अनुसूचित जमातीला आदिवासीला मिळालेलं आरक्षण हे संविधानिक आहे. भारतीय संविधानाच्या अधीनावर मिळालेलं आरक्षण असल्यामुळे या सोयी सवलती ज्या आहे अनुसूचित जमातीच्या आदिवासीच्या, भविष्यामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी होणार नाही अशा प्रकारचा तुम्हाला मी शब्द देतो.
एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत यवतमाळात हजारो झाडांची लागवड करण्यात आली आहे. वन विभागाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलाय. यात हजारो झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी नेर वन अधिकारी सुभाष लंबे यांनी विद्यार्थ्यांना झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिलाय.
सिंगापूर येथे कार्यक्रमासाठी गेलेल्या लोकप्रिय गायक जुबिन गर्ग यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. आसामसह देशभरात श्रद्धांजली सभांचं आयोजन केलं जात आहे. यावेळी पुण्यातील जंगली महाराज रोडवर आसामी जनसमुदायाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली आहे. कॅन्डल मार्च काढत आदरांजली अर्पण करताना अनेक जण रडताना व भावूक होताना दिसले. कोल्हापुरातील ऐतिहासिक छत्रपती राजाराम तलाव परिसरात असणारी शंभरहून अधिक झाडं महापालिका प्रशासन तोडणार असल्याचा दावा जलतरण मित्र मंडळ आणि पर्यावरण प्रेमींनी केलाय. त्यामुळे या परिसरातील वृक्षतोड करण्यात येऊ नये यासाठी छत्रपती राजाराम तलाव परिसरात शिवसेना ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण प्रेमींनी आंदोलन केले. यावेळी हातात लक्षवेधी फलक घेऊन महापालिका प्रशासनाविरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे.
ऐतिहासिक छत्रपती राजाराम तलाव हा पर्यावरणाने समृद्ध आहे. कोल्हापूर महानगरपालिकेनं गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी असणाऱ्या सर्व या राजाराम छत्रपती राजाराम तलाव जलतरण मित्र मंडळाची मंडळी त्यांनी अनेक झाडं लावलेली आहेत, झाडे जगवलेली आहेत आणि लावलेली झाडं एकशे दहा झाडं जवळजवळ एकशे दहा झाडं तोडण्याचा निर्धार महानगरपालिकेनं व्यक्त केलेला आहे. त्याचा आम्ही पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. महानगरपालिका ज्या ठिकाणी वृक्ष तोडली जाते त्याच ठिकाणी परत वृक्ष लावायची जबाबदारी महानगरपालिकेची असते. गेली दोन वर्ष हजारो झाडं लावलेली नाहीयेत आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत एकाही झाडाला आम्ही हात लावू देणार नाही असा आमचा या ठिकाणी निर्धार आहे आणि महानगरपालिकेनं वेळेत शहाणपण घ्यावं आणि झाडं तोडायचा निर्णय रद्द करावा.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. अमरावती शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील बासष्ट डॉक्टरांचं मानधन प्रलंबित असल्याने ते गेल्या पंचवीस दिवसांपासून संपावर आहेत. तर या संपामुळे तब्बल सहाशेहून अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया रखडल्या असून अनेक गंभीर रुग्णांचे जीव धोक्यात आले आहेत. संपामुळे रुग्णालयातील सेवा ठप्प झाल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होतीये. तर याच पार्श्वभूमीवर अमरावती काँग्रेस कमिटीने रुग्णालयाच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन केलंय. महायुती सरकारला जाग आणून डॉक्टरांचं मानधन तत्काळ मंजूर करून सेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी काँग्रेसने केली आहे.
गेल्या पंचवीस दिवसापासून हे इस्पितळ बंद पडलेलं आहे. आपल्याला माहित असेल की फक्त विदर्भातच नव्हे तर आजूबाजूच्या मध्य प्रदेशमधून सुद्धा अत्यंत गोरगरीब की जे असाध्य असे त्यांना जे रोगी असतात की ज्यांना ही सुविधा उपलब्ध नाही आणि ही सुविधा इथे फ्री ऑफ कॉस्ट इथे उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण विदर्भातून नव्हे तर आजूबाजू परिसरात सुद्धा लोक येतात. पण असंवेदनशील सरकार, जनप्रतिनिधी आणि निगरगट्ट जनप्रतिनिधी यांनी या जे डॉक्टर्स लोक इथे सर्व्हिस देतात त्यांचे गेल्या अकरा महिन्यापासून पगार दिलेले नाही, म्हणजे मागच्या ऑगस्ट पासून त्यांचे पगार दिलेले नाही, त्यामुळे ते संपावर गेलेले आहे, त्यांचं मानधन त्यांनी दिलेलं नाही आणि त्यामुळे ते डॉक्टर अगदी हतबल होऊन शेवटी नाईलाजाने आज संप चालू केला, तरी या सरकारचे डोळे उघडलेले नाही, कोणी याच्यावर गांभीर्याने घेत नाही. अनेक गोरगरीब पेशंट आज त्यांना ट्रीटमेंट नाही मिळाली, सुविधा नाही मिळाली तर याच्या मरणासन्न झालेले आहे. आणि मला असं वाटतं की सरकारने ताबडतोब रुग्ण आणि असं आहे की इस्पितळ आणि दोनच इस्पितळ असे आहेत की ह्या इस्पितळासारखा इस्पितळ तुम्हाला कुठे देश महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. नाशिकला आहे त्याच्यापेक्षा जास्त सुविधा इथे उपलब्ध आहे, पण नाशिकला अर्धे पैसे देतात आणि आपल्याला अर्धे पैसे देतात आणि तेही अकरा महिन्यापासून बंद केलेलं आहे. मला असं वाटतं की या निगरगट्ट सरकारने ताबडतोब अकरा ते पंधरा कोटी रुपये ताबडतोब या इस्पितळासाठी.
बीड शहरात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने भव्य नमो युवा रण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणातून या मॅरेथॉनला सुरुवात झाली आहे. तर या उपक्रमाचं आयोजन भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय केशवराव आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये बीड शहरासह परिसरातील युवक युवती, क्रीडाप्रेमी, विविध संघटनांचे कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असणाऱ्या कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराला सप्तरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम Maharashtra देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलेल्या सप्तरंगी विद्युत रोषणाईने अंबाबाई मंदिर उजळून निघालंय. ही विद्युत रोषणाई भाविकांना कोजागिरी पौर्णिमेपर्यंत दररोज पाहायला मिळणार आहे. तर उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवात दररोज भाविकांना दशमहाविद्या स्वरूपात आई अंबाबाईचं दर्शन होणार आहे. पुण्याच्या कोथरूड परिसरात घडलेल्या गोळीबार प्रकरणात सामील असलेल्या घायवळ टोळीच्या गुंडांना पोलिसांनी अटक करून त्यांची धिंड काढली आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी गुंडांनी गोळीबार केला होता त्याच ठिकाणाहून पोलिसांनी या आरोपींची वरात काढत समाजासमोर दाखल केली आहे.
सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील कुसुंबी हे गाव नाचणीचं गाव म्हणून राज्यभरासह देशभरात ओळखलं जाऊ लागलंय. तर या गावाच्या नाचणीचा खमंग पदार्थ जे आहेत ते साता समुद्रापार गेलेत. या गावात यंदा नाचणीची विक्रमी लागवड झाली असून सातशे हेक्टरवर या पिकाची लागवड करण्यात आली आहे. त्यात आता नाचणीच्या विक्रमी लागवडीमुळे कुसुंबीला नाचणीचं गाव म्हणून एक वेगळीच ओळख आता निर्माण झाली आहे. नाचणीसारख्या पोषक अन्नधान्याच्या वाढती मागणीमुळे कुसुंबी गावातील दोनशे बत्तीस महिला या स्वावलंबी झाल्यात.
न- नमस्कार सर, मी लता संतोष चिकणे, अ, कंपनीची संचालिका बोलते. आमच्या कंपनीमध्ये कमीत कमी चौदा पंधरा प्रोडक्ट नाचणीचे बनले जातात. त्यामध्ये तूप, गूळ आणि नाचणीचं पीठ आणि वेलची पावडर अ, एवढ्या वस्तूंचा समावेश आहे. आणि हे चौदा पंधरा प्रोडक्ट जे बनतात ते गावात, गावाच्या बाहेर, आजूबाजूच्या गावात आणि वाई, महाबळेश्वर, सांगली, पाचवड, कराड, पुणे, महाबळेश्वर आणि उत्तर प्रदेश, युपीला आम्ही गेलो होतो, तिथं तिथं घेऊन गेलो होतो उत्तर प्रदेशात. आणि दिवाळीचा दोन वर्षाचा आमचा फराळ अमेरिकेपर्यंत गेलेला आहे. त्यांची वेळोवेळी आमच्या प्रोडक्टला मागणी असते, ते आम्ही कुरिअर करून पाठवतो. आता पुढच्या महिन्यात दुबईला आणि दिल्लीला स्टॉल आहे, तिथं आम्ही जाणार आहे आमचे प्रोडक्ट घेऊन.
या संपूर्ण व्यवसायामध्ये तुमच्या या फॅक्टरीमध्ये उलाढाल नेमकी कशा पद्धतीने होते आणि काय?
आणि आमच्या या फॅक्टरीमध्ये आता वर्षभरात तर आमची लाखोंची उलाढाल झाली आहे. आणि आमचं स्वप्न आहे अजून मोठी उलाढाल करायची, म्हणजे करोडोच्या रूपात आमची कंपनी पुढे न्यायची. आता ज्या आमच्या अडीचशे सभासद आहेत आणि चारशे साडेचारशे आमच्या ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना स- सोबत घेऊन लाखोंची उलाढाल आम्हाला करोडोमध्ये न्यायची आहे. आणि हे सगळं आम्हाला ज्या ज्यामुळे पाठिंबा मिळाला त्या महाराष्ट्र फाउंडेशनचं आणि आमच्या गावातील गाव विकास समितीचं मी आभार मानते की इथपर्यंत आम्हाला त्यांनी आणून पोहोचवलेलं आहे.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.